आज आपण झटपट असा स्पेशल एक मसाला वापरून अंडा फ्राय करणार आहोत. आवडलं तर नक्की लाईक करा. हे अंडा फ्राय आहे ते तुम्ही पाव बरोबर पण सकाळी नाश्त्यासाठी पण तुम्ही करू शकता. अंडा मसाला करणार आहोत, त्याच्यासाठी इथे 3 अंडी घेतलेली आहेत, ती उकडून अशी मध्ये कापून घेतलेली आहेत, एकाचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि 1 चमचा तेल घातला आहे, थोडीशी मिरची पावडर आणि थोडीशी हळद आणि थोडं मीठ. आणि अंडी अशी फिरवायची आणि पलटी करून टाकायची. जास्त आपल्याला फ्राय करायची नाही आहे, एखादा मिनिटभर अशी फ्राय करून घ्यायची आणि पलटी मारायची. अंडी आपली फ्राय करून झालीत, काढून घ्यायची. तोच पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की 1 मिरची घालायची आणि एक मोठा कांदा आहे तो बारीक चिरून घालायचा. कांदा आपल्याला काही सेकंदच परतून घ्यायचा आणि लगेचच त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा. टोमॅटो आणि कांदा आहे तो आपल्याला नरम पडेपर्यंत परतायचा नाहीये, तर काही सेकंदच परतायचा आहे. थोडा आपल्याला कच्चटच असा ठेवायचा आहे. पाव चमचा हळद, छोटे 2 चमचे घरचा लाल मसाला, 1 चमचा मॅगी मसाला. इथे आपण धना पावडर किंवा गरम मसाला काहीच घालायचा नाहीये, मॅगी मसाला घालायचा आहे. हे मॅगी मसाल्याने ह्या अंडा फ्रायला खूप टेस्ट येते चांगली. अर्धा चमचा चाट मसाला आणि ह्या कांद्याला लागेल एवढंच आपल्याला मीठ घालायचं आहे.
चाट मसाल्यामध्ये मीठ असल्यामुळे याच्यामध्ये फक्त थोडंसंच मीठ टाकणार.
अशी थोडीशी जागा करून घ्यायची आणि आपले अंडे ठेवायची.
तरी पण किती छान भेटले. चुकीचा टाकते, मी खूप चुकीचा टाकते.
त्याच्यावरती हा साईडला कांदा आपण काढून ठेवलेला आहे ना बाजूला करून, तो त्याच्यावरती टाकायचा. तुम्ही या झटपट असं आपल्याला सकाळी नाश्त्यासाठी पण करू शकता, पाव बरोबर फारच छान लागते. ह्या साईडचा कांदा आहे तो त्याच्यावरती घालायचा आणि एक त्याच्यावरती आपल्याला झाकण मारायचं आहे आणि एक 2 मिनिटं याला आपल्याला लो फ्लेमवर वाफ काढून घ्यायची. एक 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण आहे ते काढायचं आणि वरून कोथिंबीर घालायची. झटपट आपला अंडा फ्राय तयार आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी पण तुम्ही पावाबरोबर खाण्यासाठी असे अंडा फ्राय करू शकता. याच्यामधला कांदा टोमॅटो आहे ना तो कच्चाच ठेवायचा, म्हणजे तो खाताना दाताखाली आला ना की फार छान लागतो. आजची जर तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल.